राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला झोपल्या झोपल्या सोपे व्यायाम देणार आहे आणि ते व्यायाम तुमचं पूर्णपणे पोट आणि बेंबीच्या खालचं पोट जे आपोआप सुटायला लागतं आणि वाढत वाढत जातं, तर त्याच्यासाठी काही एकदम सोपे व्यायाम आहे. हे व्यायाम आहे ना तुम्ही सकाळी उठले का त्याच वेळेस केले तरी चालेल मित्रांनो, तुम्हाला स्पेशल काही वेगळा टाईम काढायची गरज नाही आहे. आणि व्यायाम आहे ना डायरेक्ट तुमच्या बेंबीवरती, बेंबीच्या पाशी जो फॅट आहे त्याच्यावरती आणि पोटावरती ताण देणार आहे. त्याचबरोबर खाली मांड्या आहे, इनर मांड्या आहे, म्हणजे thigh fat, inner thigh fat यांचा पण शेप तुम्हाला देणार आहे. परत त्याचबरोबर त्यांचा फॅट पण कमी करणार आहे. लोअर बेबीमध्ये तुमचं पूर्ण हिप्स फॅट असो, थाय फॅट असो, त्याला एक टोन भेटणार आहे आणि त्याचा पण फॅट कमी होणार आहे. हा व्यायाम पूर्ण शरीराचा तुम्हाला होत होईल मित्रांनो. त्याच्याबरोबर तुमचं वजन कमी व्हायला पण याच्यामध्ये खूप म्हणजे खूप सोपेपणे आणि मदत पण होईल. आता याच्यातच मी तुम्हाला पहिला व्यायाम देते. तर पहिल्या व्यायामामध्ये आपल्याला झोपायचं आहे आणि झोपूनच हे व्यायाम तुम्हाला मी देणार आहे. आता काय करायचं आहे, हे बघ, ह्या पद्धतीने झोपल्यानंतर आहे ना तुम्हाला पायांना समोर बेंड करून ठेवायचं आहे आणि ठेवल्यानंतर हातांना आहे ना एकदम मोकळं करायचं आहे. हातांना मोकळ्या केल्यानंतर बस तुम्हाला काय करायचं आहे, कंबर उचलायचं आहे आणि हात जोडायचे. हे बघा ह्या पद्धतीनं. याने होणार काय, तुमच्या पूर्ण पोटावरती ताण येणार आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस वरती उचलताय ना, ताण पोटावरती येतोय, बेंबीपाशी येतोय, मांड्यांचा फॅट कमी होतोय, मांड्या मांड्यांना एक टोन भेटतोय तुमच्या. व्यायाम खूप सोपा आहे. हा व्यायाम करायचा आहे चाळीस टाईम. हातांना मोकळं ठेवायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपा आहे, अवघड नाही आहे. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे बघा, फक्त उचलायचं आहे, कमराला उचलायचं आहे, पायाला छातीकडे ओढायचं आहे. हातांना तुम्ही खाली कमराच्या खाली घालू शकता सपोर्टसाठी. आणि परत उचलायचं आहे, परत पायवरती घ्यायचं आहे, परत उचलायचं आहे, परत डावा पाय घ्यायचा आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस टाईम. वीस वीसचा सेट घ्या मित्रांनो. बेंबीला आणि पोटाला पूर्णपणे ताण देणारा व्यायाम आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे व्यायाम आहे ना तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करत जा मित्रांनो. बघा तुम्हाला खूप म्हणजे खूप लवकर रिझल्ट पण भेटणार आहे. याच्यातच तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हाताला ह्या पद्धतीनं तुम्हाला ठेवायचं आहे, कमरेला उचलायचं आहे आणि फक्त ह्या पद्धतीनं कमर तुम्हाला उचलले उचललं गेलं पाहिजे. जितकं तुम्ही होल्ड करू शकता, म्हणजे जोपर्यंत तुम्ही कंबर उचलून ठेवता ना तोपर्यंत हा व्यायाम करायचा. बघा इथं आणि इथं बेंबीपाशी ताण पडतो, जो तुमचा फॅट तुमची चरबी कमी करेल. व्यायाम खूप सोपा आहे पण तुम्हाला तितकाच रिझल्ट देणारे सुद्धा आहे. झोपल्या झोपल्याच व्यायाम नक्की करा मित्रांनो. काय करायचं आहे बघा, हात ह्या पद्धतीने ह्या कोपा तुम्हाला खालीच ठेवायचे आणि हात समोर ठेवायचे, कंबर उचलायचं आहे आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, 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 नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहे, रिझल्ट देणारे. यातच परत पुढचा व्यायाम देते. तर पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना तुमच्या बॅकपाशी घ्यायचं आहे आणि फक्त ज्यावेळेस तुम्ही बॅक उचलाल ना हातांना मागे घेऊन जायचं. पुढचा व्यायाम देते मित्रांनो. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हात तुमच्या बॅक कमराजवळ ठेवायचे आणि कमराजवळ ठेवून ज्यावेळेस तुम्ही कंबर उचलाल ना तेव्हा फक्त हात तुम्हाला काय करायचं वरती घेऊन जायचे. हे बघा ह्या पद्धतीनं. परत तुम्हाला कंबर ज्यावेळेस खाली घ्याल ना परत हात जवळ आणायचे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे चाळीस टाईम, वीस वीसचा सेट घ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सर्व व्यायाम खूप सोपे मित्रांनो, जे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं करून तुमचं इथलं पोट, जे वरचं पोट येते आणि जे तुमच्या बेंबीपाशी पोट सुटलेलं आहे, स्पेशली डिलेवरीनंतर खूप जास्त सगळ्यांमध्येच हे होतं, तर तो व्यायाम, हा व्यायाम तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो. तुमचं जे जे खालचं पोट आणि वरचं पोट आहे ना ते कमी व्हायला मदत होईल. आणि त्या हे व्यायाम आहे ना सकाळी सकाळी करा तुम्ही. त्याचबरोबर तुमच्या मांड्यांची पण चरबी याच्यामध्ये कमी होईल, तुमच्या हिप्सला पण टोन येईल आणि मांड्यांना पण टोन येईल. खूप सोपे सोपे व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही आहे, जे तुम्ही सकाळी सकाळी करून नक्की तुम्हाला रिझल्ट देतील असे व्यायाम आहे. उठल्या उठल्या नक्की करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.